यांची मुंबईच्या दिशेने निघालेली ही विराट रॅली आणि त्याची ही लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. कशा पद्धतीने सगळ्या मावळ्यांनी त्यांना कडं घातलेलं आहे आणि महिला भगिनी त्यांचं ओवाळून या ठिकाणी औक्षण करतायत. manoj Jarange Patil यांची रॅली आता सध्या रांजणगावमध्ये आहे आणि रांजणगावमधून आता ही रॅली पुढे शिक्रापूर आणि भीमा कोरेगाव आणि पुढे ही रॅली त्या ठिकाणी जाणार आहे. खराडी बायपास या ठिकाणी पुण्यात या रॅलीचा आज मुक्काम आहे. manoj Jarange Patil मीडियाच्या बांधवाशी संवाद साधत आहेत. त्यांच्या आजूबाजूला मराठा स्वयंसेवक मावळ्यांचं हे कडं त्या ठिकाणी दिसत आहे. या रॅलीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. किती भव्य दिव्य ही रॅली आहे. मुंबईच्या दिशेनं मराठ्यांचा आगेमोहळ निघालेला आहे आणि जरांगे पाटील यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असणारा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी आपल्याला भव्य दिव्य स्वरूपात दिसत आहे. जरांगे पाटील सगळ्यात पुढे चालतायत, त्यांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असणारा हा अश्वा अश्वारूढ पुतळा आहे. त्याच्या पाठीमागे एक पोलीस व्हॅन आहे, एकशे बारा क्रमांकाची, त्याच्या पाठीमागे जरांगे पाटील ज्या गाडीत प्रवास करतात ती गाडी आहे आणि त्याच्या पाठीमागं चलो मुंबई असं लिहिलेल्या ह्या आपल्याला सगळ्या गाड्या या ठिकाणी दिसत आहेत. अतिशय सुंदर असं कव्हरेज आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जरांगे पाटील यांची ही विराट पदयात्रा आपल्या सगळ्या बांधवांना त्या ठिकाणी बघायला मिळेल. आपण बघतो आहोत किती भव्य दिव्य स्वरूपामध्ये ही विराट अशी पदयात्रा निघालेली आहे. चलो मुंबई असं प्रत्येक गाडीवरती या ठिकाणी लिहिलेलं आहे. समोर जर बघितलं तर एवढ्या दूरवर अंतरावर ही विराट रॅली त्या ठिकाणी आहे आणि आपण बघतो आहोत की आज चौथा दिवस आहे तरी देखील एकही मावळा त्या ठिकाणी थकलेला आपल्याला दिसत नाही. अतिशय उत्साहाने हे सगळे मावळे या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपण आता या गाड्या कुठून आल्यात थोडंसं त्या ठिकाणी त्या गाड्यावर लिहिलेल्या फलकाचं वाचन करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल गाड्या कुठून आलेल्या आहेत. चलो मुंबई असं प्रत्येक गाडीवरती लिहिलंय. परभणी जिल्ह्यातली पाथरी तालुक्यातली ही नाथरा गावची गाडी आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर या पाठीमागे पलीकडे एक मोठा टेम्पो या ठिकाणी दिसत आहे. लोक रिक्षामध्ये सुद्धा आलेले आहेत. त्याचप्रमाणे पिकअप वाहनात आलेले आहेत, टेम्पोमध्ये आलेले आहेत, ट्रॅक्टरमध्ये आलेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक बांधव ही संपूर्ण रॅली या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं ही रॅली आता मुंबईच्या दिशेनं निघालेली आहे. ही कुठली दुसरी तिसरी रॅली नसून ही मराठा समाजाची वेदना घेऊन चाललेला मराठ्यांचा हा आक्रोश आहे. सकल मराठा समाज देवपिंपरीची गाडी आपल्याला या ठिकाणी आता खाली या स्क्रीनवर दिसत आहे. चलो मुंबई लिहिलेला पलीकडचा मोठा टेम्पो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. लातूर जिल्ह्यातला तो टेम्पो आहे. सेलू तालुक्यातली परभणीतली एक गाडी आपल्याला दिसत आहे. म्हणजे बघा कशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा या ठिकाणी मध्ये जरांगे पाटलांच्या या पदयात्रेला त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी दिलेली दिसत आहे. आणि ती नेमकी ह्या ताफ्यामध्ये कशी घुसली हे लक्षात येत नाही. या ताफ्याचाच एक भाग आहे की ही अग्निशमन आणीबाणी सेवा या ठिकाणी जरांगे पाटलांच्या पदयात्रेला दिलेली कळत नाही, परंतु हा रांजणगावचा हा सगळा एरिया आहे, औद्योगिक एरिया आहे. बहुतेक इथली ही रॅली असावी. मावळे कशा पद्धतीने त्या ठिकाणी हात उंचावून आपल्याला आपल्या व्हिडिओला या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातले हे मावळे आहेत आणि मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेनं मावळ्यांनी कूच केलेलं आहे. आपण बघतो आहोत पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरून संपूर्ण पदयात्रा कव्हर कव्हर करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत. नेमके पदयात्रेमध्ये किती लोक आहेत हेही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कालही आपण कामरगावच्या घाटातून एक व्हिडिओ संपूर्ण रॅलीचा त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला होता. आताही बघा आझाद मैदान मुंबईच्या दिशेनं निघालेल्या या सगळ्या गाड्या आहेत, टेम्पो आहेत. कशा पद्धतीनं या ठिकाणी या मराठा आंदोलकांचा उत्साह आपल्याला दिसत आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी आहेत लोक. आता जर तुम्ही विचार केला तर वाहनांच्या बघा किती किती लाईन आहेत तुम्हीच बघा. एक दोन तीन चार चार लाईनमध्ये एकत्रितपणे हे वाहनं निघालेले आहेत. काही वाहनं अशा पद्धतीने काही वेगात भरधाव वेगात त्या ठिकाणी काही मावळे त्या ठिकाणी चालवत आहेत. अशा पद्धतीने देखील काही वाहनं आपल्याला या ठिकाणी पुढे सुद्धा वाहनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गेलेली आहेत. ही वाहनं सुद्धा या चालकांचा पुढे घेऊन जाण्याचा त्या ठिकाणी इरादा दिसत आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी वाहनं चाललेले आहेत आणि केवढी मोठी पदयात्रा आहे. मोठ्या प्रमाणात पलीकडच्या दिशेने देखील वाहनं या ठिकाणी पुढे निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सौंदना तालुका केज येथील या ठिकाणी ही गाडी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्याचप्रमाणे सगळेजण त्या ठिकाणी हात उंचावून आपल्याला प्रतिसाद देत आहेत. सगळे मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले मावळे आहेत. आपल्या उकड पिंपरीचे मावळे आहेत. नारायणगड पायथ्याच्या तिथून निघालेली ही गाडी आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या संपूर्ण पदयात्रेला संपूर्ण कव्हरेज देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा हे मावळे या ठिकाणी गाडीत बसून त्या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या भागातून आणि वेगवेगळ्या परिसरातून मावळे मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं दाखल होताना आपल्याला दिसत आहेत. किती वेळापासून आपण ही रॅली दाखवत आहोत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही वाहनं निघालेली आहेत जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली. अशा पद्धतीनं आपण या सगळ्या तरुणांचा उत्साह या ठिकाणी बघत आहोत. अशा या मोठ्या मोठ्या ट्रक आहेत ज्या ट्रकमध्ये दीडशे दीडशे लोक या ठिकाणी निघालेले आहेत. शंभर ते दीडशे लोक अशा मोठ्या ट्रकमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात ही विराट प्रचंड असणारी रॅली आता मुंबईच्या दिशेने आपल्याला आगेकूच करताना दिसत आहे. स्कॉर्पिओ गाड्या आहेत, त्याचप्रमाणे अशाही छोट्या मोठ्याही गाड्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. रांजणगावमध्ये आज रॅली या ठिकाणी दाखल होत आहे आणि त्यानंतर ही रॅली पुढे आज खराडी बायपास चंदननगर पुणे या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. दगडगाव, औरंगपूर कुकडा आणि दगडगावची गाडी त्या ठिकाणी खाली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अनेक भागातून अनेक परिसरातून ही जी फोर व्हीलर गाडी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कशा पद्धतीने त्याच्या काचावरती जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने बघा प्रत्येक गाडीवरती तुम्हाला भगवा ध्वज त्या ठिकाणी दिसेल. बीड, राजुरी, घोडका येथून या ठिकाणी एक गाडी आपल्याला येताना दिसत आहे. ज्या ज्या गाड्यांवरची नावं वाचता येत आहेत त्या गाड्यांचा मी या ठिकाणी उल्लेख करतोय, परंतु अशी शेकडो गाड्या आलेल्या आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि वेगळ्या भागातून आणि वेगळ्या परिसरातून लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या संपूर्ण विराट पदयात्रेचं लाईव्ह चित्रण आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून आपण सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आजची सकाळची ही दृश्य आहेत. आता रांजणगावमधून ही रॅली पुढे निघणार आहे. खरं म्हणजे रांजणगावच्या अलीकडेच एक दोन किलोमीटर अंतरावर डोंगरावरती रात्री जरांगे पाटलांच्या सैनिकांचा त्या ठिकाणी मुक्काम होता. आणि आता हे जरांगे पाटलांचे सैनिक बघा अशा पद्धतीने दोन दोन मजले त्या ठिकाणी या गाड्यांवरती तयार केलेले आहेत. खरोखरच एक आकर्षक ह्या दोन गाड्यात मी तुम्हाला जरा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघू शकता छोटा हत्ती आहे आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी बसण्याची बैठक व्यवस्था त्यांनी केलेली आहे. टेम्पोवर त्या ठिकाणी लोक बसलेले आहेत. एकच मिशन मराठा आरक्षण असं म्हणत हे सगळे लोक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. हे बघा ट्रॅक्टर कशा पद्धतीने त्या ठिकाणी ट्रॅक्टरला कव्हरिंग केलेलं आहे आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला सगळ्या सुविधा मिळतात. ज्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा जवळपास त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. कारण निसर्गाची एसी त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये लाईट चार्जर आहे, त्याच्यामध्ये गाद्या आहे, त्याच्यामध्ये लोड त्या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये अंथरूण पांघरून त्या ठिकाणी आहे बांधवांचं. खालापुरी ते आंतरवली सराटी एक मोठा टेम्पो एक विशेष आकर्षण या पदयात्रेचं ठरलेलं आहे. आणि या खालापुरीचे अनेक स्वयंसेवक देखील जरांगे पाटलांच्या सोबत त्या ठिकाणी सुरक्षेचं कवच घेऊन त्या ठिकाणी आपल्याला मगाशी सुरुवातीलाच या रॅलीमध्ये दिसलेले आहेत.
ही बघा पाचंगरी पाटोदा तालुक्यातून आलेली गाडी आहे. गंगाखेड परभणी येथून आलेल्या गाड्या आहेत. ही सुद्धा गाडी आपली आलेली आहे. एक मराठा लाख मराठाचा जयघोष ते लोक करतायत. हात उंचावून त्या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद देत आहेत. हे बघा आझाद आझाद मैदानाच्या दिशेनं निघालेल्या आहेत गाड्या आणि छोटी मुलं सुद्धा खाली ही रॅली बघतायत, आमचा फोटो काढा म्हणतायत, हात त्या ठिकाणी दाखवतायत आणि खूप छान पद्धतीने या सगळ्या रॅलीला ते प्रतिसाद देत आहेत. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेली चलो मुंबई, एक मराठा लाख मराठा सकल मराठा समाज मुळुकवाडी तालुका गेवराईची ही गाडी आपल्याला दिसते. थोडंसं तुम्ही बारकाईने हा व्हिडिओ बघा. ही गेवराई तालुक्यातली मुळुकवाडीची गाडी आहे. बघा कशा पद्धतीने हे पिकअप आहे आणि या पिकअपवरती कशा पद्धतीने त्या ठिकाणी हे सगळे लोक सकाळी सगळं स्नान संध्या सगळं आवरून त्या ठिकाणी निघालेले आहेत. आपण जर थोडंसं बारकाईने बघितलं तर पाठीमागे एक ड्रम बांधलेला आहे, त्याचप्रमाणे एक जार त्या ठिकाणी खाली ठेवलेला आहे, वरती दोन ड्रम ठेवलेले आहेत. ही सगळी मुंबईची तयारी आहे. हे लोक मुंबईमध्ये किती दिवस लागले तरी बसण्याच्या उद्देशाने निघालेले आहेत. ही गोष्ट सरकारच्या अजूनही का लक्षात येत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला निर्माण होतोय. अंथरुण पांघरुणासह ही सगळी मंडळी निघाली. हा बघा टेम्पो त्या ठिकाणी कशा पद्धतीने बॅनर लावलेला आहे आणि वरतून ताडपत्री त्या ठिकाणी अंथरलेली, आतमध्ये गाद्या गिरद्या आणि सगळं त्या ठिकाणी सुरक्षा कवच त्या ठिकाणी घेऊन हे सगळे मावळे निघालेले आहेत. पलीकडचा जो टेम्पो दिसतोय तो कोल्हा कोल्हा गावातील त्या ठिकाणी कोल्हा ते आझाद मैदान मुंबई मानवत जिल्हा परभणी येथील तो त्या ठिकाणी टेम्पो आपल्याला दिसत आहे. चलो मुंबई म्हणून हे सगळे लोक मुंबईच्या दिशेने निघाले. ते ठिकाण शिवाजी पार्कला निघालेला हा टेम्पो आहे. त्याच्यावरती लिहिलंय तसं आझाद मैदान, शिवाजी पार्क, मंत्रालय, सगळ्या ठिकाणी अशी ठिकाणं याच्यावरती लिहिलेले आहेत आणि त्यावरून दिसतंय ही चराठा येथून रणझुंजान क्रीडा मंडळाची गाडी आपल्याला पाहायला मिळत आहे. लोहा जिल्हा नांदेड येथील पोखरीची गाडी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पिंपळवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथून आलेला हा टेम्पो आपल्याला दिसत आहे. आझाद मैदानाच्या दिशेने आपण बघतो ती वाहनं पाठीमागे जर रांग बघितली तर अजून किती मोठी रांग आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघून कंटाळून जाल की एवढी मोठी रांग त्या ठिकाणी आहे. आणि हा पुणे मुंबई महामार्ग आहे, पूर्णपणे महामार्ग त्या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि जरांगे पाटील यांच्या सैनिकांना मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय सुरक्षितपणे असा हा रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. ह्या थोडंसं आपण गाडीचं बारकाईने निरीक्षण करूया. यांनी बघा विशेष म्हणजे बैलजोडी ह्या गाडीमध्ये चाललेली आहे. बैलजोडी चाललेली आहे. बघा तुम्ही बारकाईने बघा. ह्या रॅलीतलं एक वैशिष्ट्य म्हणजे शेतकरी बैलासकट त्या ठिकाणी ह्या रॅलीतून निघालेले आहेत. दोन बैल त्या ठिकाणी त्या रॅलीमध्ये आहेत, बैलगाडी त्या ठिकाणी आहे आणि धान्यसुद्धा घेऊन चाललेले आहेत. खऱ्या अर्थानं हे सगळे कुणबी आहेत आणि बैलगाडी आणि बघा तुम्ही छोटा बैलगाडा त्या ठिकाणी आहे आणि हे जरांगे पाटील यांच्या मोर्चामध्येच निघालेले लोक आहेत, मुंबईच्या दिशेने निघाले. कुठून आलाय आपण?
मुंबई जालन्याहून आलेले लोक आहेत, जालन्याहून ही बैलगाडी आलेली आहे. खरं म्हणजे खरोखरच एक विशेष गोष्ट आहे की बैलगाडीने हे लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि त्या बैलांवरती त्यांनी एकच मिशन मराठा आरक्षण असं देखील आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. बैलगाडी आहे, त्या गाडीची चाक शिल्लक चाक सुद्धा त्या बैलगाडीला त्यांनी चाललेलं आहे आणि मुंबईच्या दिशेने कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी सुरू आहे ही गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवत आहे. म्हणजे बैलगाडीसह हे लोक निघालेले आहेत. काही लोक त्या ठिकाणी म्हशी घेऊन निघालेले आहेत मुंबईच्या दिशेनं, कारण दुधाचा प्रश्न त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेल्यानंतर निर्माण होऊ नये असाही काही लोकांचा त्या ठिकाणी कयास असल्या कारणाने, कारण शेतकरी दुधाशिवाय राहू शकत नाही आणि पॉकेटमधलं दूध त्या ठिकाणी घेणं शक्यतो शेतकरी टाळतात, म्हणून काही लोक काही गाड्यांमध्ये आपल्याला म्हशीसुद्धा आढळून येतील. काही गाड्यांमध्ये बैल आहेत, बैल जोडीसुद्धा आहे, बैलगाडा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि एक वेदना घेऊन एकच मिशन मराठा आरक्षण की काय वेदना असू शकते शेतकऱ्याची ह्या चित्रावरून आपल्याला स्पष्टपणे लक्षात येईल. म्हणून थोडंसं तुम्ही सुद्धा बारकाईने बघा की ह्या गाडीमध्ये बैल आहेत. मला सुद्धा आधी वाटलं की नकली बैल आहेत की काय, कारण वरती गाड बैलगाडा छोटा आहे, परंतु खरोखरच बैल घेऊन त्या ठिकाणी निघालेले आहेत. तुमचा विश्वास बसणार नाही अशा काही गोष्टी या पदयात्रेमध्ये त्या ठिकाणी घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत की एवढ्या जिद्दीला हा कुणबी समाज त्या ठिकाणी पेटलेला आहे आणि काही करून त्या ठिकाणी आरक्षण पदरात पाडून घ्यायचंच, आरक्षण मिळवायचंच अशा प्रकारचा सुद्धा निर्धार निश्चय या सगळ्या लोकांच्या मनामध्ये आपल्याला दिसून येतो आहे. बंधूंनो, जर हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत त्या ठिकाणी रेकॉर्डिंग करत राहिलो तर मला वाटतं माझी सुद्धा ताकद संपेल. इतकी ऊर्जा कुठून आणायची, कारण सातत्याने आपण व्हिडिओ बनवत आहोत, अपलोड करत आहोत, चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. जागतिक विश्वविक्रम या ठिकाणी केलेला आहे जरांगे पाटलांनी. आपण अनेक लॉंग मार्च बघितले असतील, परंतु जरांगे पाटलांचा लॉंग मार्च, आंतरवलीची सभा त्या ठिकाणी त्यांनी जागतिक स्वरूपाची घेतली आणि हा लॉंग मार्च देखील जागतिक स्वरूपाचा आहे. मुंबईमध्ये ही सगळी रॅली धडकल्यानंतर त्या ठिकाणी जगसुद्धा या रॅलीची निश्चितपणे दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात ही रॅली निघालेली आहे. आपण पाठीमागे जर बघितलं तर गाड्यांच्या असंख्य रांगाच रांगा त्या ठिकाणी आहेत आणि पुढे शिक्रापूरच्याही पुढे लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. काही लोक सकाळीच काही पुढे त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे भजनी मंडळ सुद्धा आपल्याला ह्या टेम्पोमध्ये त्या ठिकाणी भजन गाताना दिसत आहे. लोक भजनं गात आहेत, लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत आणि असंख्य स्वरूपात या ठिकाणी ह्या गाड्या मुंबईच्या दिशेने आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. manoj Jarange Patil मुंबई वारी अशा प्रकारचं या प्रत्येक गाड्यांवरती लिहिलेलं आहे. आता ह्या पलीकडच्या टेम्पोमध्ये बघितलं तर काही लोकांनी मोटरसायकल त्याच्यामध्ये चाललेले आहेत. त्या ठिकाणी जय शिवराय, गेवराई सैदापूरहून आलेली गाडी ही सैदापूरचे या ठिकाणी सैनिक आहेत हे जरांगे पाटलांचे. आणि हे बघा, त्या गाडीमध्ये काही लोक भजन करतायत, काही लोक लेझिम पथकासह मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. ही छोटीशी कार सुद्धा त्या ठिकाणी पलीकडे जी आपल्याला दिसते ती सुद्धा सजवलेली या ठिकाणी दिसत आहे. हा सांजा तालुका जिल्हा धाराशिव येथून हे लोक निघालेले आहेत. राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू छत्रपती महाराज, मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील यांची प्रतिमा या गाडीवरती आपल्याला दिसत आहे. आणि जरांगे पाटील आझाद मैदान आंतरवली सराटी ते मुंबई आझाद मैदान अशी पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. पाठीमागून असंख्य शेकडो वाहनं त्या ठिकाणी येणार आहेत. आणि ही संपूर्ण रॅली जर तुम्ही या संपूर्ण रॅलीचं जर चित्र बघितलं तर आपल्या लक्षात येईल की किती विराट स्वरूपाची ही रॅली मुंबईच्या दिशेनं आता पाऊल टाकताना दिसत आहे. आता या क्षणी या क्षणाला ही रॅली रांजणगाव या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि रांजणगावहून पुढे ही रॅली शकरा शिक्रापूर, शिक्रापूरहून सणसवाडी, भीमा कोरेगाव, त्यानंतर पुढे वाघोली आणि खराडी बायपास पुणे या ठिकाणी आज ह्या रॅलीचा त्या ठिकाणी मुक्काम असणार आहे. त्यामुळे अंतर जरी थोडं वाटत असलं तरी सुद्धा फार हा गर्दीचा वर्दळीचा भाग त्या ठिकाणी नेहमीचाच असतो, परंतु कुठल्याही प्रकारची वाहतूक या ठिकाणी आज या पुणे नगर हायवेवरती आपल्याला दिसत नाही. पोलीस प्रोटेक्शनच्या एक दोन गाड्या पाठीमागे आपल्याला दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आणखी गाड्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त या ठिकाणी जॉईन होत आहेत. चलो मुंबई अशा पद्धतीने ही पदयात्रा टोकवाडी परळी इथून गाडी आलेली दिसते. भाईगाव तालुका जिल्हा नांदेड इथून ही गाडी आलेली दिसते. अशा असंख्य गाड्या या पदयात्रेच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर बंधूंनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करून आम्हालाही तुम्ही सपोर्ट करा. ही तांबाराजुरी तालुका पाटोदा येथील मोठा टेम्पो चलो मुंबई आंतरवली सराटी ते आझाद मुंबई आझाद मैदान मुंबई असं त्याच्यावरती लिहिलं आहे. टोकवाडी आज काही गाड्या मला वाटतं नव्यानं या ठिकाणी रॅलीमध्ये दाखल झालेल्या दिसत आहेत, काही पहिल्यांदा गाड्या दिसत आहेत. जसजसं ही रॅली पुढे मुंबईच्या दिशेने जाणार आहे तसतसं जास्त गाड्या यामध्ये सहभागी होण्याचा अंदाज येत आहे. कारण नाशिक जिल्हा अजून त्याच्यामध्ये सहभागी झालेला दिसत नाही. कारण नाशिक मला वाटतं बहुतेक मुंबईमध्ये दाखल होत आहे. ठाण्याची लोकं नाहीत, रायगड सिंधुदुर्गची लोकं इकडे नाहीत. हे पेठ पिंपळगाव पालम जिल्हा परभणी येथून हे सगळे सैनिक आलेले आहेत. आणि जिथून जरांगे पाटलांनी आरक्षणाची झिणगी टाकली होती कोरोनाच्या काळात, जिथून आंदोलन सुरू केलं ती साष्टा पिंपळगावची ही मोठी प्रचंड मोठी ट्रक या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जाताना दिसत आहे. पाचेगाव तालुका गेवराईमधली ही मोठी एक ट्रक या ठिकाणी ह्याच्या दिशेने आझाद मैदानाच्या दिशेने चालली आहे. पोखर्णी तालुका जिल्हा परभणीची ही ट्रक आझाद मैदानाच्या दिशेनं निघालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि अशी एक नाही तर असंख्य वाहनं या मुंबईच्या दिशेनं निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पद्धतीनं हे मावळे आहेत आणि अशा पद्धतीने काहींनी या लॉंग मार्चमध्ये पायी चालणं देखील त्या ठिकाणी पसंत केलेलं आहे. आपण बघतो आहोत नेमके कुठले मावळे आहेत, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ते सुद्धा त्या ठिकाणी पायी निघालेले आहेत. आणि जरांगे पाटलांची ही पायी पदयात्रा आंतरवली सराटी ते मुंबई ते एक ऐतिहासिक अशी पायी पदयात्रा आहे. पाठीमागे सुद्धा असंख्य मोठ्या प्रमाणात लांबच लांब रांगा आहेत अशा, आणि पुढे तर आता बहुतेक खूप दूरवर ही सगळी रॅली त्या ठिकाणी गेलेली आहे. आपण मगापासून बघतो आहोत तेवढ्या मोठ्या प्रमाणात जगातला हा सगळ्यात मोठा लॉंग मार्च ठरेल आणि जागतिक पातळीवर या लॉंग मार्चची त्या ठिकाणी दखल घेतली जाईल. भावना एवढीच आहे मराठ्यांची ही, आपण जरी रॅली म्हणत असलो तरी रॅली नाही तर हा मराठ्यांचा आक्रोश आहे, ही वेदना आहे आणि ह्या वेदनेवर फुंकर मारण्याचं काम राज्य सरकारने, केंद्र सरकारने तातडीने करावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा हीच भूमिका आणि भावना घेऊन हा सकल मराठा समाज मुंबईच्या दिशेने आता मोठ्या ताकदीने आणि हिमतीने निघालेला आहे. या मराठा समाजाला लवकरात लवकर सरकारकडून न्याय मिळावा अशीच आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. निश्चितच सरकार या प्रचंड विराट मोठ्या अशा रॅलीचा या ठिकाणी दखल घेईल अशी आपण भावना व्यक्त करूया. अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि manoj Jarange Patil यांना साथ देणाऱ्या या सैनिकांसाठी तुमच्या मनातल्या भावना कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. मोठ्या प्रमाणात आणखी वाहनं पाठीमागून येत आहेत.